हॅलो एव्हरीवन, तर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंडा करी बघणार आहोत आणि अंडा करी ही अगदी हॉटेलसारख्या चवीची असणार आहे. खूप सरळ आणि सोपी पद्धत आहे, खूप किचकट नाही, तुम्हालाही पटकन लक्षात येईल अशाच पद्धतीने मी बनवलेली आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये मी तीन ते चार चमचे तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे आणि हा कांदा आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहे, तर त्यामुळे कांदा जास्तच क्वांटिटीमध्ये घ्या जेणेकरून तुमची ग्रेव्ही देखील खूप घट्ट होईल. आणि अशा प्रकारे आपल्याला आता हा कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे आणि हाच फ्राय केलेला कांदा आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत, त्यामुळे आपल्याला जेवढी घट्ट ग्रेव्ही पाहिजे तर त्या प्रमाणामध्येच त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर आता कांदा हा मीडियम म्हणजे मीडियम भाजलेला आहे, तर त्यामध्ये आपण आता टोमॅटो टाकून घेऊयात. तर टोमॅटो देखील आपल्याला कट करूनच टाकायचे आणि गॅस आता मीडियम करून टोमॅटो देखील त्यामध्येच आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो देखील मस्त फ्राय झालेला आहे. तर आता यामध्ये आपण दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या ॲड केल्यात, त्या देखील आपल्याला आता याच्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. तर आता सर्व साहित्य आपलं मस्तपैकी फ्राय करून झालेलं आहे. तर आता त्यातील तेल जे आहे तर ते निथळण्यासाठी आपल्याला ते सर्व एका साईडला असं काढून घ्यायचं आणि थोडंसं तिरकस भांडं ठेवायचं. त्यामुळे काय होईल की जे तेल आहे एक्स्ट्राचं तर ते असं खाली निथळलं जाईल. आणि हे सर्व आता थंड झाल्यानंतर मी त्याची मस्त ग्रेव्ही बनवलेली आहे. तुम्ही देखील अशाच प्रकारची ग्रेव्ही बनवून घ्या. भाजी बनवण्यासाठी मी आता उकडलेली अंडी घेतलेली आहेत. अंडी प्रथम मी उकडून घेतलेत आणि आता सर्व अंड्यांना आपल्याला असं काटे चमचा किंवा सुरीने असे टोची मारून घ्यायच्यात. ही अंडी आपण आता थोडीशी मसाल्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी पॅनमध्ये अगदी एक चमचा तेल टाकले, त्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मीठ टाकले आणि हे थोडंसं आता मी परतून घेते. त्यामध्ये आता आपण जी अंडी होती उकडलेली तर ती सर्व अंडी त्यामध्ये ॲड करायची आहे आणि ॲड केल्यानंतर हे कंटिन्यू मीडियम गॅस करून हलवत राहायचं. आता हे नॉनस्टिक पॅन असल्यामुळं ही अंडी या भांड्याला चिटकली नाहीत, पण तुम्ही जर कढई वगैरे दुसरी घेणार असाल तर त्याला अंडी चिटकली जातील, त्यामुळे कंटिन्यू हलवत राहायचं जेणेकरून ती अंडी खाली चिकटली जाणार नाहीत. त्यानंतर आपण आता मसाला बघून घेऊयात. तर मी एका वाटीमध्ये दोन चमचा कांदा लसूण मसाला घेतलाय, त्यानंतर एक चमचा हळद, एक चमचा जिरे आणि दोन चमचे मी धना पावडर घेतलेली आहे आणि एक चमचा लाल तिखट घेतले. जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही मिरची पावडरचा जा उपयोग करू शकता. तर चार ते पाच मिनिटे झालेली आहेत, अंडी मस्तपैकी सर्व बाजूने फ्राय करून झाली आहेत. तर आपण ही पॅनमधील अंडी एका भांड्यात काढून घेऊयात.
भाजी बनवण्यासाठी मी पॅनमध्ये चार ते पाच चमचे तेल टाकले. तर्री येण्यासाठी थोडंसं तेल आपल्याला जास्तच टाकायचं आहे. आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग आणि वेलची टाकलेली आहे. तुमच्याकडे जेवढं खडा मसाल्यामधलं जे साहित्य आहे तर ते सगळं तुम्ही त्यामध्ये ॲड करा. आता हे थोडंसं मीडियम गॅसवरती मी हलवून घेते आणि त्यानंतर आपल्याला आता त्यामध्ये जे मसाले आपण एकत्र बाजूला काढून घेतले होते तर ते मसाले त्यामध्ये आता आपल्याला ॲड करायचं आहे. आता हे मसाले मीडियम गॅसवरच मी पटकन हलवून घेते जेणेकरून ते करपले जाणार नाहीत. आणि आता त्यानंतर आपल्याला त्यामध्ये जी आपण ग्रेव्ही बनवली होती तर ती ग्रेव्ही ॲड करायची आहे. आणि ती ग्रेव्ही देखील आपल्याला पटकन म्हणजे ते मसाले आहेत ते करपून जातात, त्यामुळे काय करायचं पटकन लगेच हलवून घ्यायचं. आता मसाले आणि ग्रेव्ही मी पूर्णपणे एकत्र मिक्स केली. त्यानंतर त्यामध्ये मी कसुरी मेथी ॲड केली आहे. आता मसाला मस्त फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता कडेने सर्व तेल सुटलेलं आहे. तर आता आपण यामध्ये पाणी ॲड करून घेऊयात. तर आता यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. पाणी ॲड केल्यानंतर आपण हे पुन्हा एकत्र मिक्स करून घ्यायचं. आपल्याला हे खूप पातळ बनवायचं नाही आहे, त्यामुळे पाणी आपण मोजकंच टाकायचं. आणि त्यानंतर मी त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आता मीठ टाकल्यानंतर ह्याला मस्तपैकी छान उकळी येऊन द्यायची. त्यानंतर त्यामध्ये मी कोथिंबीर ॲड केली आहे आणि छान ह्या ग्रेव्हीला मी दहा मिनिटे मोठ्या गॅसवरच उकळून घेतले. त्यामुळे जो कांदा, जे टोमॅटो वगैरे जे आपण सगळे मसाले टाकले होते ते व्यवस्थित शिजून निघतील आणि आपली ग्रेव्ही देखील मस्त घट्ट तयार होईल. तर आता दहा मिनिटे झालेली आहेत, तर तुम्ही बघू शकता की ग्रेव्ही छानपैकी घट्ट झालेली आहे. तुम्ही जे झाकण ठेवायच्या आधी बघितली तर तेव्हा ती खूप पातळ होती आणि आता ती मीडियम प्रमाणामध्ये झालेली आहे. तर आता आपण यामध्ये सगळी अंडी त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि ऑलरेडी आधीच हे छान उकळलं असल्यामुळे आता याला आपण नाही उकळलं तरीही चालेल. आणि आता आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. तर तुम्हाला ही माझी अंडा करीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला देखील विसरायचं नाही.